पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अनेक देवाला कोण आवडतं तर गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन अखंड चिंतन विठोबाचे. कोण आवडतं देवाला? ह्या हेतून आम्ही तुम्ही जगलं पाहिजे, कारण अनेकांच्या माना कापून आपण जगलं नाही पाहिजे. कारण तुकोबाराय म्हणतात अनेकांच्या कापिती माना निष्ठुरपणा पार
अनेकांच्या
अनेकांचा कापिती माना निष्ठुरपणा पार. भक्तिगीत सकाळचं पहाटेच लागतं. आकाशी झेप गेरे पाखरा, तोही सोन्याचा पिंजरा, तोही सोन्याचा पिंजरा, तुझ भवती वैभव माया, फळे रसाळ मिळते खाया, सुकल लोपल ही काया, आकाशी
झेप गेरे पाखरा, सोन्याचा पिंजरा, सोन्याचा पिंजरा.
आणि तुम्ही परमात्म्याच्या कैदेत आहे, कधी उचलल कुणाला कधी नाही, सत्ता आपल्या हातात नाही. मग आपण चांगलं विवेकानं जगावं. आपल्याला वाटलं श्रावण महिन्यातच फक्त श्रावण महिन्यातच भक्ती करून चालत नाही. कंटिन्यू जर शिव शंकराची भक्ती केली तर कैलासाला तुम्ही निघून जाल, आणि जर विष्णूची भक्ती केली तर विष्णू लोकात तुम्ही निघून जाल. आणि तुम्ही जर काहीच केलं नाही तर यम चित्रगुप्ता एक वर्ष झाल्यानंतर वर्ष लेखाजोखा करून कुठल्या मार्गी न्यायचा, खडतर मार्ग यमाचा असतो. मग हानी ती फोडी ती जोडी ती निष्ठुर यमाचे किंकर भरपूर मग त्रास देत मग परत 84 लक्ष योनीमध्ये फिरावं लागतं. मग हा मार्ग आपल्याला सुफल व्हावा, 84 लक्ष योनीतून आपण बाहेर पडून सदगतीनं आपण जावं असं वाटत असेल तर भगवंताचं चिंतन, नामस्मरण आणि अनुसंधान केलं पाहिजे. सतत नाम हा कलियुगातलं साधा आणि सोपं सरळ उपाय आहे आणि ते प्रेमानं आपण घेतलं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. राम तुकाराम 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 तुकाराम.